हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची ते मस्त छानशी सुरुवात झालेली आहे. तर सकाळी उठले, बाहेर सगळं ओलं झालं होतं. आता बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत आहे, म्हणजे मध्येच वारा मध्येच ऊन, हे सर्व वातावरण चालू झालेलं आहे. तर आमच्या इथे दोन दिवस झाले चांगलाच पाऊस लागून राहतो आणि वातावरण जे आहे ते वांबळ वांबळ आहे. तर सकाळी बाहेर येऊन पाहिलं तर बाहेर सगळं ओलं झालं होतं. तर तुमच्याकडे पाऊस पडला का तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं बाहेर आले तर बघत होते की बाबा काही ओ भिजलं वगैरे नाही ना, कारण रात्री पाऊस पडला आणि मला काही असं जागच नाही आली. पण उठल्यानंतर असा अंदाज आला की बाबा बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे. आणि पाऊस पडल्यामुळं इथं दिसत असेल झाडं मस्त हिरवीगार टवटवीत झाली होती. आज मी सुट्टी घेतली होती. सुट्टी घेण्यामागचं कारण असं की आज होता त्यांचा बड्डे, तर म्हटले त्या हिशोबाने सुट्टीसुद्धा होईल, थोडासा सोबत फॅमिली टाईमसुद्धा स्पेंड करता येईल. त्यामुळे मी बुधवारी सुट्टी घेतली नव्हती. मयुरीला माझ्या टाईमवरती ॲडजस्ट करायला सांगितलेलं, तिची असते फ्रायडेला आणि माझी असते वेनसडेला, तर दोघींनी ॲडजस्ट करून. तर इथं आता बाहेर येऊन पाहिलं झाडं एकदम मस्त टवटवीत हिरवीगार झाली होती. तर तेच बाहेर पाहण्यासाठी आले होते. आज थोडासा गोंधळच होता माझा, कारण मला असं काही डोक्यामध्ये नव्हतं की बाबा काही कुठल्या गोष्टीचं प्लॅनिंग करायचं किंवा काय. आणि त्यामध्ये एकटीच घरी म्हटलं ह्यांच्या बड्डेचं कसं करायचं किंवा कसं प्रकारे प्लॅनिंग करायचं, पण इनडायरेक्टली संध्याकाळच्या टाईमला माझं ठरून गेलं. आणि सध्या सुटत असलेली हवा, पडत असलेला पाऊस, त्याच्यामुळे खूप सारा कचरा येऊन पडला होता. किंवा आपण पत्र्यावरती जो कागद टाकतो तो उन्हामुळे आता बऱ्यापैकी कडकडीत वाळून जातो, तर तो सुद्धा सर्व हवेने खाली येतो. तर इथं पहिलं अंगण साफ करण्यासाठी घेतलं होतं. हा दिवस मला असं वाटतं गुरुवारचा. गुरुवारच्या दिवशी मी जॉबला जाणार होते आणि फ्रायडेला त्यांची बड्डे होता, म्हणजे कालच्याला, तर काल सुट्टी घेणार होते. तर माझी सकाळ तीच चाललेली धावपळ, पण म्हटले पहिलं इथलं आवरून घेते जेणेकरून राहिलं की राहून जाईल. दिवसभर मी गेले की मग आहे तसाच कचरा पडून राहतो, घरातला आहे तसंच राहतं. आणि सध्या खूप जास्त हवा सुटते मी म्हटले तर बाहेर येणारी जी धूळ जी काही सर्व घरामध्ये जाते आणि तेच धुराळा धुराळा संपूर्ण घरामध्ये. मी जेव्हा काल जॉबवरनं आले अक्षरशः मातीचा थर जो आहे तो पायाला जाणवत होता, त्यामुळे घरामध्ये सुद्धा खूप धूळ पडली होती. तर तोच माझा इथं आवरण्याचा प्रयत्न चाललेला होता. आणि दुसरं असं की माझी तब्येत पण खूप जास्त बिघडली, म्हणजे सध्याचं क्लायमेट तर आहेच, त्यामुळं बॉडी पेन, वोमिटिंग, चक्कर येणं, थोडंसं विकनेस वाटणं, तर ह्या सर्व गोष्टी होतात ते क्लायमेटमुळं होतं आहे. आणि त्यामध्ये सध्या खूप जास्त दगदग होते, म्हणजे चोवीस तास झोपल्यासारखं, आठ तास झोपेमध्ये जात असतील संध्याकाळचे ते, पण कंटिन्यू नॉनस्टॉप काही ना काही रुटीन चाललेलंच आहे, त्यामुळे खूप जास्त दगदग होती. त्यामुळं थोडीशी तब्येत बिघडलेली, तर दवाखान्यात पण जायचं होतं आजच्याला. तर इथं आतमध्ये आले, नाश्ता बनवण्यासाठी घेतला होता.
नाश्त्यामध्ये नॉर्मलच चपाती आणि भेंडीची भाजी केली होती, म्हणजे भरून भेंडी. ही अशा प्रकारे भरून भेंडीची भाजी मला स्वतःला पर्सनली आवडत नाही, मिस्टरांना अशी आवडते आणि मला आपली नॉर्मल जी राऊंडनी कटिंगची असते ती. पण म्हटले आता माझी आवड आजच्या दिवस बाजूलाच ठेवू दे, ज्या प्रकारे ते खातात तर तशी इथे मी भेंडी केली होती. इथं शेंगदाणे जे आपले घरातले रेग्युलर मसाले असतात, लाल तिखट, कांदा लसूण, धना पावडर, मीठ, हळद, ते सर्व अशा प्रकारे भरून घेतले. सकाळी सकाळी करायची म्हटले ना अशा प्रकारे खूप वेळ का होई, म्हणजे प्रत्येक भेंडी जी आहे ते मधून कट करायची, त्याच्यानंतर एक एक करून त्यामध्ये मसाला भरायचा. कंटाळा येतो सकाळ सकाळी, पण अशी केली तरच ते खातात, नाही तर मग दिवसभर जेवतच नाही. तर अशा प्रकारे हे ही तर माझ्या नाश्त्याची तयारी झाली, स्वयंपाकसुद्धा बनवून जायचा होता. तर भेंडीची भाजी झाली, त्यानंतर घेतली सफाई करण्यासाठी. आणि मी म्हटले की खूप जास्त धूळ म्हणजे काचेंवरती, खिडक्यांचे जे गॅप असतात कडापे, तर त्याच्यावरती इतकी जास्त धूळ होती, म्हटले ते पुसून घेते, नाहीतर दिवसभर काय होतं मी घरी नसते आणि आरवी इकडं तिकडं लोळून तिचा टाईमपास करते आणि नको असं वाटतं बाबा की धुळीमध्ये. तर इथं सर्व क्लीन करून घेतलं, आजूबाजूचं जे काही आहे तर ते सुद्धा साफ करून घेतलं. सकाळी सकाळी मी फारशी तुमच्याशी बोलत बसले नाही, व्हिडिओ काढत बसले नाही. माझं जे काही रेग्युलर कामं होती तीच आवरून घेतली, फक्त कॅमेरा सेट केलेला होता. तर इथं अशा प्रकारे. आणि दुसरं असं की पेमेंटचा दिवस, आज पेमेंटसुद्धा होणार होता, ह्यावेळेस थोडासा लेट झाला. पेमेंट असेल त्या दिवशी श सुट्टी नको वाटते करायला. एकतर आपण महिनाभर जे काम करतो आणि त्याचा मोबदला आपल्याला महिन्याने भेटणार असतो. खूप वेळा असा डोक्यात विचार येतो की बाबा काम सोडायचं आहे किंवा कंटाळा आला आहे, आता नाही ॲडजस्ट होत. पण जेव्हा आपण केलेल्या कामाचा मोबदला भेटतो, पुन्हा पुढच्या महिन्यासाठी त्याच स्फूर्तीने आणि त्याच जोशने आपल्याला काम करण्याची इच्छा म्हणजे असं ऊर्जा येते म्हणायला लागेल, एनर्जी येते. तर आता इथं सर्व घर पुसून घेतलं. आरवी उठलेली होती, ते सुद्धा नाश्त्यासाठी येऊन थांबले होते. म्हटले पहिलं माझं आवरते, त्याच्यानंतर मग तुम्हाला दोघांना नाश्ता वगैरे देते, कारण मग पुन्हा हात थांबवला की एक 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 काम लागत राहतं. इथं वरांडासुद्धा धुवून घेतला. वरांडा धुतला तर घरातल्या फरशी पुसलेला उपयोग होतो, नाहीतर दिवसभर धुळीचे पाय आतमध्ये येत जात राहतात. तर ह्या हिशोबाने तर वायफर मारून घेतलं, सर्व पाणी व्यवस्थित काढून घेतलं. त्यानंतर मी माझं स्वतःचं आवरलं. आतमध्ये दिसत असेल सर्वजण नाश्त्यासाठी वेटिंगवरती होते. तर मग मी माझा दुपारचा स्व दुपारचा जो काही जेवण बनवायचं होतं ते बनवलं आणि डायरेक्टली संध्याकाळी तुमच्या व्हिडिओ पुढे कंटिन्यू केले, कारण मला टाईमच भेटला नाही.
आता आली मी घरी, टाईम झाला आहे सव्वा आठ वाजलेत आणि आता व्हिडिओ तुमच्याशी बोलायला घेतले. मी पूर्णपणे आवरलेलं आवरलेलं दिसत असेल, कारण तिथं मला व्हिडिओ काढायची होती आता यायच्या टाईमवरती, जेव्हा संध्याकाळचं कस्टमर रश असतं, म्हणजे कस्टमरचे फीडबॅक घ्यायचे होते, त्याच्यानंतर म्हणजे द जेव्हा क्राऊड असतो तेव्हा व्हिडिओ घ्यायची होती. तर त्या हिशोबाने आणि चेहऱ्यावरचा आनंद बघून समजतच असेल की पेमेंटचा दिवस म्हटल्यानंतर मी नेहमीच म्हणते की आनंदाचा दिवस. महिन्याभरामध्ये खूप वेळा असा विचार येतो की बाबा जॉब सोडावा, कंटाळा आला आहे, पण जेव्हा पेमेंट भेटतो तेव्हा मग पुन्हा काम करण्याची तेवढेच जोमाने स्फूर्ती येते, ताकद येते. तर आता स्वयंपाक करायला घेते. थकल्यासारखं होतं आठ सव्वा आठ नंतर आल्यानंतर, पण आता करावं लागणार. तर स्वयंपाक करते. आणि मी काय आणलं म्हणजे मी जिथं जॉब करते तिथूनच आणलं. बरीचशी खरेदी करायची होती पण आता पॉसिबल नाही आहे जाणं, कारण स्वयंपाक झाल्याशिवाय. तर त्या अगोदर पहिलं आवरून घेते.
आल्याबरोबर इथं घाईने जेवण बनवलं. गुरुवार होता त्यामुळं डाळ केली. घाईने भाजी काय करावी म्हटलं तर बटाट्याचे किस होता तर त्याची भाजी केली. ह्या आठवड्यात काही मला भाजी आणायला जायला झालंच नाही, त्यामुळे थोडंसं भाजीचा शॉर्टेज झालेला आहे. तर इथं अशा प्रकारे बटाट्याच्या केसाची भाजी केली.
स्वयंपाक झालाय बनवून, आता जेवण करायचं. त्याच्यानंतर सरप्राईजला केक आणून ठेवलाय, तो तिकडे ठेवलाय. बाकीचे सर्वजण गप्पा मारतात ते म्हणून मी बाहेर आले. तर त्याच्यासाठी तर टॅटू काढलाय, तर तो दाखवते माझ्या नंदेने. खूप छान आहे. म्हणजे चला आताच्या जनरेशननुसार त्यांनी की बाबा काहीतरी वेगळा टॅटू तर पहिला दाखवती. किती छान टॅटू केलाय मॉम, मस्त. आ तुझा छान आहे ना आरवी? आरवी
अरे छान आहे का टॅटू?
आरवी
सांगा, छान आहे का?
आतूनी बघ इथं काय काढलंय मम्मा. आत्तू
इथे माझ्या ज्या छोट्या नणंदबाई आहेत तर ते आले होते आणि त्यांनी काढलेला टॅटू ब दाखवत होत्या. मला तर खूप आवडला की म्हणजे काहीतरी युनिक वाटलं, मस्त वाटला हा टॅटू पाहिला तेव्हा मी तुमच्याशी शेअर केला.
टॅटू काढलेले आहे. ह्या माझ्या छोट्या ननंदबाई कधी पहिल्या ब्लॉगमध्ये आलेले आहेत, पण खूप कमी वेळ आलेले आहेत. त्यांना थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, पण तरी म्हटलं आजच्या तेव्हा फक्त म्हटलं व्हिडिओमध्ये मला टॅटू घ्या, मला नको. तर तुम्हाला असं का वाटलं की हाच टॅटू काढावा? काढला हा टॅटू
कारण की ना आता मम्मीचा बड्डे होता माझ्या. मी भरपूर पोरींच्या हातावर टॅटू बघते की फ्लावर्स काढले, हे काढले, ते काढले. मला असं वाटलं की मम्मीला सरप्राईज म्हणून की मग मॉमचा टॅटू काढावा.
मम्मीला असं गिफ्ट दिलं का बड्डे गिफ्ट? तर बड्डे गिफ्ट म्हणून हे दिलेलं आहे त्यांना. हसायला इथे पळा तिकडे.
आज ना इथं सर्व फॅमिली जमा झाली होती, म्हणजे असंच जस्ट डिस्कशन कधीतरी येतात एकत्र. तर माझं काय बोलते ते समजतच नव्हतं, त्यामुळे मला जास्त व्हिडिओमध्ये ही बघा कसा मोक्याचा फायदा घेऊन इथं मोबाईल घेऊन बसली होती, नाही तर तिला मोबाईल घेतल्यावर खूप जण ओरडतात. तर इथं त्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या, त्यामुळे माझ्या बोलण्याचा आवाज काही येत नव्हता. तर अशा प्रकारे मग मी माझं दु संध्याकाळचं जेवण आवरलं आणि इथून पुढे मग माझ्या डोक्यात आलं की बाबा उद्या पुन्हा मी एकटीच आहे घरी, पुन्हा सर्वजण इकडे तिकडे पसरणार घरातले. मग मग उद्या त्यांच्या बड्डेचं सेलिब्रेशन कट करायचं म्हटलं, केक वगैरे कट, तर मग मी एकटीच राहणार. त्यापेक्षा आज सर्वजण जमलेले तर रात्री बारा वाजता आपण काय करू, केक कट करून घेऊ. इथं मी माझे जे दीर बसले होते त्यांना सांगितलं की गपचूप जावा आणि केक घेऊन येऊन तुमच्या घरी ठेवा म्हणून, म्हणजे ज्या बारक्या सासूबाई त्यांच्या घरी. तर त्यांनी त्यांच्या फ्रीजमध्ये आणून ठेवला त्या केक, आईस्क्रीम. म्हणल्यास बारा वाजता छोटंसं का होईना सेलिब्रेशन करू आणि त्यांना तेवढं छोटंसं सरप्राईजसुद्धा होऊन जाऊ जाईल. तर इथं मी माझा गॅस वगैरे क्लीन केला, माझं जेवण वगैरे सर्व आवरून बसले. बाकीचे आहेत तोपर्यंत मग गप्पा मारत मारत ही माझी सर्व कामं आवरून घेतली. आणि त्याच्यानंतर मग पुढची तयारी. त्यांना काही आयडिया नव्हती की असं काही असेल, हा बड्डे आहे, उद्या सुट्टी घेणार आहे, हे त्यांना सांगितलं होतं की ह्यावेळेस आठवड्याच्या मी मयुरी आणि ॲडजस्ट केले की माझी सुट्टी तिने आणि तिची सुट्टी मी अशी घेतली आहे.
जेवण झालंय करून आणि आता जरा निवांत बसते. निवांत नाही, मला अजून बेड करायचा आहे. तर आजच्या ह्या वेळेसच्या पेमेंटमध्ये काय आणलं दाखवते एक मिनटं. जास्त काही ॲक्च्युली दिवसभर खूप जास्त खरेदी करायची होती, खूप जास्त म्हणजे आज त्यांचा बड्डे, आज बारा वाजता बड्डे चालू होईल, तर त्याच्यासाठी केक आणून ठेवला आहे. म्हटलं सर्वजण जमलेलेच आहेत, तर त्या हिशोबाने केक पण कट होऊन जाईल. त्याच्यानंतर सर्वांसोबत थोडंसं एन्जॉय वाटेल. उद्या मी एकटीच घरी, म्हटले एकटी काय करणार, तर म्हटले बघू छोटं मोठं आपलं प्लॅनिंग काहीतरी करू, बाहेरला जाणं जेवण करणं. पण आज म्हटलं केक कट करावा, सर्वांसोबत मज्जा येते, थोडंसं एन्जॉय पण घेतल्यासारखा वाटतो. आणि असं होतं की त्यांना मार्केटला जाऊन मला कपडे ड्रेस आणायचा होता बड्डे गिफ्ट म्हणून, पण त्याला वेळ भेटलाच नाही, कारण स्वयंपाक होईपर्यंत वाजले नऊ आणि नऊ नंतर लोणावळ्यामध्ये लवकर शॉप बंद होतात, त्यामुळं मग नाही झालं पॉसिबल. म्हटलं उद्या नवीन ड्रेस वेअर केला असता त्यांनी सकाळी उठल्याबरोबर, तर नाही शक्य झालं. म्हटले चला तर पेमेंटमधून काय आणलं दाखवते. तर मी आणले बेडशीट दोन, हे बघा मस्त कलर घेतले, मला आवडले. आरवीने उषा लगेच घालून ठेवल्या, तिला म्हटले थांब मी बेड टाकते म्हणून. आणि आता हे एक कलर आणला, बॅक कवर दाखवते. हा एक बेडशीट आणला आणि हे एक आणले, असा कलर आहे जरा पिस्ता कलरमध्ये. आणि हे असे लायनिंगचे चारशे नव्याण्णव प्राईस होती, डिस्काउंट करून मला चारशेला भेटले. तर ते टाकते इथं बघा ह्या उषा, मी आता जो बेडशीट दाखवत होते मला खास ह्याचे कवरच आवडले म्हणून मी खास करून ह्या बेडशीट घेतला. हे बघा मस्त आहे. त्यानंतर पॅक करायला इथं चेन वगैरे पण आहे अशी. तर हे दोन बेडशीट घेऊन आले, म्हटले पहिले दोन बघू कसे वाटतात ते, त्याच्यानंतर अजून एक दोन आणून ठेवते. हे बघा असे आणले, मस्त पिलो कवर वाटतात ते, मला कवरच खूप आवडले त्यामुळे मी आणले. एकदम छान वाटलं कपडा. आता धुतल्यानंतर वगैरे बघू दे. तसेच स्टार्टिंग रेंज आता जस्ट नवीन सेक्शन चालू केले तिथं बेडशीटचं, तर तिथं स्टार्टिंग रेंज दोनशेपासून स्टार्ट आहेत आणि साडेतीनशे, तीनशे, दोनशे ऐंशी. पण मला हे आवडले मग मी हेच घेऊन आले. म्हटले राहू दे, शंभर दोनशे वाचवायला गेलं तरी पण तिथंच लागायला येईल. आता धुतल्यानंतर कसं वाटतंय बघू, पण आता पहिलं बेडशीट मस्त टाकून घेते. बेडशीट चेंज केलं ना मला खूप छान वाटतं. आणि पहिले बेडशीट खूप जास्त खराब झालेले होते. तर आता थकवा खूप आला आहे, झोप पण आली आहे. मेकअप असं वाटते उतरावा चेहरा धुवा, पण म्हणते तसं आहे बड्डे सेलिब्रेट करणार आहे. तर मग चला बड्डेचं होईपर्यंत बड्डेची एक आठवण की प्र त्यांच्या प्रत्येक बड्डेला श्रीकांत केक घेऊन यायचा. मी म्हणायचे अरे नको आणू, नको आणू म्हणायची त्याला मी. तर त्याचं आम्ही दोघं बाहेर जाणार आहे. अरे तिथे मी सात वाजताच येतो, केक कट करून लगेच निघून जातो, जेवायला नाही थांबणार. चला बेडशीट चेंज करून घेते.
यावेळेस पेमेंट झाला त्याच्यामधून मी सुंदर असे बेडशीट आणले होते. पहिले बेडशीट खूप जास्त खराब झाले होते, आणायचं आणायचं म्हणून राहून जात होतं. तर मस्त हा कलर आणला आणि दुसरं एक आणलं. म्हणले पहिले हे दोन वापरून पाहते आणि त्याच्यानंतर अजून, कारण खूप सुंदर बेडशीटचं कलेक्शन आलेलं आहे. न्यूली आता ते सेक्शन ॲड झालेलं आहे. तर हा कलर मला थोडासा वेगळा वाटला. तसे म्हणले पानं फुलं खूप वेळा झाले, पिंक कलर, रेड कलर हे सर्व वापरून झालेले आहेत. तर पहिलं बेडशीट टाकून घेतलं, जरा सर्व घर आवरून घेतलं. तर बघा किती छान कलर दिसतो, म्हणजे पर्सनली मला तरी आवडला आणि बाकीच्यांनासुद्धा आवडला. जे आले होते त्यांना म्हटले बेडशीटचा कलर कसा वाटतोय, तर सर्व म्हटले छान आहे. आणि दुसरा जो आहे तर तो पण जरा पिस्ता कलरमध्ये आहे, तो पण म्हणजे मस्त आहे. असं दोन्ही थोडेसे सेम सिमिलर वाटतात, पण डिझाईन पूर्णपणे वेगळी. आणि तो एकदम फ्रेश पिस्ता आहे, हा थोडासा शेवाळी कलरमध्ये आहे तर तसा आहे. तर इथं आता सर्व माझं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर पुढची तयारी करायला घेतली. इथे सर्वजण बसलेलेच होते, त्यांच्या गप्पा टप्पा चाललेल्या होत्या. तर इथं मी त्यांना कुणीने सांगत होते दिरांना की आता जाऊन घेऊन या, तुमच्या दादा पुढे बोलू नका. आणि मग मी आरवीला म्हटले, आरवीचं चाललं होतं की पप्पा मला केक आणायला जायचं हे ते, ते काही तिच्या डोक्यामध्ये नव्हतं. म्हटलं तिला आता सांगितलं की तिची सुरुवातच होईल. तर तिला मी सांगितलं की नानांच्या तिकडे चल आपण केक आणायला घेऊन ये. पण तिचं असं होतं की शॉपमध्ये जाऊ, नानाच्या इथे कुठे असणार आहे म्हणून.
आणि आरवी कुठं चालली? आरवी पप्पांचा केक आणायला चालली. तिला असं वाटतं दुकानावर जायचं होतं आणि इकडे वरती घेऊन चाललेत त्यांनी केक आणायला चल, पण तिचं चाललंय शॉपमध्ये जवळून इकडं वरती कुठं घेऊन चालली. तर तिथं आणून ठेवलाय, तर तेच आणायसाठी बारक्या सासूबाईंच्या फ्रीजमध्ये म्हटले घरामध्ये नको. अजून जागेत बरेच जण. आम्ही सर्व चालले, चाललो, चला या या वरती या. अगं आरवी नानाच्याच घरामध्ये गपचूप गपचूप आणून ठेवलाय. हे ना नानाच्याच घरात आणून ठेवलाय.
आरवीलाच खोलून दे ना. प्लीज खोल ना असा. तू हसतो बघ.
आरवी नानाने ठेवलाय बघ.
चल, खोलतोय आता मी खोलतो. वरती बघ.
वा वा
तुझ्या पप्पासाठी कॅडबरी पण आणली आणि तुझ्यासाठी छोटी ही नाही, तुझ्यासाठी.
बाबू पप्पा आईस्क्रीम खाली ओरडतात, आईस्क्रीम खाली ओरडतात.
हा बघ, ही आणली तुझ्यासाठी डब्बा. आपण इथं जा.
वाव thank you नाना.
मग पिशवी घेते आईस्क्रीम.
आणि ते केक आरवीनी पप्पांना आणलेला. थांब तू काढू नको, थांब तोडशील तोडशील तर बघ.
मला बघायचंय.
आरवी नंतर नाना काढणार ना मग.
Happy bye.
चल आईस्क्रीम भर याच्यात.
खुश झाली का?
आईस्क्रीम भर.
हे घेऊन आलेत.
ही पप्पांना चारायची आता कॅडबरी.
वाव, पप्पांना तू कॅडबरी पण देणार आरवी.
वन आता
टायमिंग झालाय बारा वाजून सॉरी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं. अजून आहेत बारा मिनिट. बारा मिनिट अजून टाईम, अजून बारा मिनिट टाइमपास करा, करायचं नाही म्हणून.
जाऊ ना निघून, हे तुम्हाला टेबल बिबल रवी जाऊ
ठीक आहे चला, टेबल नाही लावायचं तिथंच याच्यावर कट कर. चला चलो
ठेव ना तिच्या हातात दे ना.
हे चल पटकन, अरे चल पटकन, लॉक लाव, चल चल. नानाला कोण
चला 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 चला.
अरे नानाला कोण
एवढे जीवाचे हाल.
काय लॉयल्टी, तिच्याकडे लॉयल्टी.
चला चला चला
हे दे माझ्याकडे, हे घेऊन जा.
ही ही दे ना, ही नाही.
चल मम्मा.
अगं नीट धर ना.
धरलं ना
हे बाई इथं. झालं.
Thank you. या काय असं काय?
केक. आता आमच्या ना तू घे मी घे ह्या गोंधळामध्ये केकच खाली पडला. टेन्शन होता बाबा आता पूर्णपणे बिघडला की काय, कट करण्यासारखा आहे की नाही. रसमलाईची तर डिझाईनच निघून गेली. पण चला म्हणलं ठीक आहे. आणि मीचं पप्पा असं नाव टाकलेलं होतं ते तर काही राहिलंच नाही, पण कट करण्या एवढा तरी केक राहिला आमचा. तेरी ही पूजा करू. पप्पा नाव पार तुटलं ग बाई.
पप्पा पप्पा ना कुठे गेले? अरे तू फोडती का वरती? इथं फुटला.
Happy birthday to you. पडलाय का?
नाही, मी वरतून करत होतो, खालीच होतं. एवढं कशाला दिलं? एवढंच होतं फक्त.
मला माहिती.
कचरा कचरा कचरा. आरवी नको फेकू नो.
जा माळा पण आहे साफ.
आरवीने कापलं का हो?
तुला तुला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देईन तो फेल होणार.
मला माहिती होतं हे नेहमीच सगळेच फेल होतात त्याला.
दे मी करते तुला.
हम्म.
पहिल्याने सगळेच फेल होतात.
बरोबर.
धर. हे गुडघे. अरे वा वा वा.
पप्पा केक कोणी आणला माहितीये तुम्हाला?
आरूने आणला.
नाही लावत आता.
आरू काय अरे.
हे बघ कसलं घाण करते अजून.
अजून होतं का त्याच्यात?
सगळं नाही.
छोटंसं सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे, तुम्ही दाखवा.
इथं या सगळ्यांनी.
काय काय काय?
डेंटर
ढेंटेडे.
आईस्क्रीम.
अरे बाबा.
नाही खायची बाबू.
प्लेट घे रे.
बाबाला दे.
चला ना आईस्क्रीम.